अमरावती येथील जनमाध्यम दैनिकाचे सहसंपादक श्री अभिराम देशपांडे यांनी गुटखा माफियांविरुद्ध पोलीस विभागाचे दुर्लक्ष अशा आशयाचे वृत्त जनमाध्यमने प्रकाशित केले होते. अमरावतीचे विशेष पोलीस महानिरीक्षक सी के मीना आणि पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी या विषयाला घेऊन जनमाध्यमचे सहसंपादक अभिराम देशपांडे यांना खोट्या गुन्ह्यात अडकविण्याची धमकी दिली. या कृत्याचा जाहीर निषेध करीत चांदूर रेल्वेच्या स्वाभिमानी तालुका पत्रकार संघातर्फे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. काही दिवसांपूर्वी जनमाध्यम अकोला आवृत्ती गुटखा माफियांविरुद्ध वृत्त प्रकाशित करून अन्न व औषधी विभागासोबत पोलीस विभागाचे दुर्लक्ष होत आहे अशा आशयाची बातमी टाकली होती. या गैरकृत्याकडे पोलीस विभागाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता. याबाबत वर्तमानपत्राकडे कोणताही खुलासा न करता विशेष पोलीस महानिरीक्षक सी के मीना यांनी जनमाध्यमचे सहसंपादकांना खोट्या गुन्ह्यात अडकून तुरुंगात सहा महिने सडविण्याची धमकी दिली. तसेच अमरावती पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी अभिराम देशपांडे यांना व्हॉट्सअपवर मेसेज पाठवून पोलिसांची प्रतिमा डागाळल्याबद्दल पोलीस ऍक्ट एकोणीसशे बावीस अन्वये एफ I R दाखल करण्याचा इशारा दिला होता. महत्त्वाच्या पदावर असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचे हे कृत्य म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरील घाणा असून लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाला खिळखिळे करण्याचा प्रकार आहे. समाजात ज्या ज्या वाईट गोष्टी घडतात व ज्याचा युवा पिढीवर घातक परिणाम होतो त्याबाबत संबंधितांकडून कारवाई व्हावी ही अपेक्षा चुकीची आहे का? सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे पोलीस खात्याचे ब्रीदवाक्य आहे. असे येथे पोलीस विभागातील उच्च पदस्थ अधिकाऱ्यांनी सहसंपादकांना खोट्या गुन्ह्यात अडकून तुरुंगात सहा महिने सडविण्याची धमकी दिली आहे. अशा मुजोर पोलीस अधिकाऱ्यांच्या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून त्यांना धडा शिकवावा अशी मागणी या निवेदनातून स्वाभिमानी तालुका पत्रकार संघटनेने केली आहे.
नेहमीच अग्रेसर भूमिका घेणारे जनमाध्यमचे संपादक आणि उपसंपादक यांच्यावर पोलीस विभागाने आणि येथील प्रशासनाने जो कार्यवाहीचा बंडा उभारला, त्या बंडांचा आम्ही स्वाभिमानी तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने चांदूर रेल्वे येथील सर्व पत्रकार निषेध करतो आणि लवकरात लवकर या पोलीस विभागाविरुद्ध शासनाने व प्रशासनाने त्यांच्यावर कडक अशी कारवाई करावी. पत्रकार हा आपल्या चौथा स्तंभ असून त्याच्यावर अन्याय आम्ही कधीही खपवून घेणार नाही.
निवेदन देतेवेळी संघटनेचे पदाधिकारी दैनिक लोकमतचे तालुका प्रतिनिधी प्रभाकरराव भगोले, नवराष्ट्राचे प्रवीण शर्मा, दैनिक पुण्यनगरीचे बंडू आठवले, दैनिक दिव्य मराठीचे निशिकांत देशमुख, अमरावती मंडल व मातृभूमीचे अभिजित तिवारी, जनमाध्यमचे सुधीर तायडे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
अमरावतीच्या जनमाध्यम दैनिकाचे उपसंपादक अभिराम देशपांडे यांनी व यांनी अमरावतीचे विशेष महापरीक्षक श्री मीना, अमरावतीच्या पोलीस आयुक्त आर पी सिंग गुट यांनी गुटखा माफियाविरुद्ध पोलिसांचे पोलीस विभागाचे दुर्लक्ष अशा मुसाड्याची बातमी अंकात प्रसिद्ध केल्यानंतर पोलीस विभागाचे एक खवळून जागे झाले आणि त्यांनी त्यांच्या व्हॉट्सअपवर महानिरीक्षक सी के मीना व पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंग यांनी डायरेक्ट त्यांच्या व्हॉट्सअपवर माहिती देऊन पोलीस विभागाची तुम्ही बदनामी करत असाल तर तुम्हाला आम्ही D C incitement to disaffection act एकोणीसशे बावीस अन्वये हे गुन्हा दाखल करू आणि तुम्ही खोट्या बदनामी करून पोलीस विभागाची बदनामी करीत आहे अशा आशयाची त्यांना धमकी दिली. ही धमकी पत्रकारांना दिलेल्या अन्यायाच्या विरोधात असून पत्रकारावर एक प्रकारचा अन्याय आहे. पत्रकार हा गुप्त बातम्या आणि लोक लोकाभिमुख अशा बातम्या प्रसिद्ध करतात, त्याच्यावर यांची दडपशाही असल्याचा या त्यामुळे स्वावलंब स्वाभिमानी पत्रकार संघात चांदूरच्या वतीनं आम्ही निषेध व्यक्त करतो आणि आज मुख्याधिकारी उपविभाग अधिकारी एस डी ओ साहेब यांना निवेदन देऊन त्यांचा जाहीर निषेध करण्यात आला.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.